Hello guys, welcome back to my channel. सर्वप्रथम तुम्हाला भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. भीम जयंती असल्यामुळे सकाळपासूनच कामाची गडबड चालू होती. सर्व कामं आटपून आम्ही पूजेची तयारी केली. गौतम बुद्धांची मूर्ती, आंबेडकरांची मूर्ती आम्ही तिथे पूजेसाठी ठेवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला आम्ही पुष्पहार अर्पण केला, मेणबत्त्या लावल्या, छान प्रकारे पूजेची तयारी केली. अन्विका देखील बघा किती छान तयार झाली आहे. आता आम्ही सर्वजण पुष्प अर्पण करून बुद्धवंदना घेणार आहोत.
पाणातिपाता वीरमणी सिक्खापदं
फोन आला, ठेवून दे. फोन आला, ठेव.
समाधि.
दे ठेवून.
सिक्खापदं
जा दे तू.
समाधियामि.
जे नाही तुम्ही कुठं आता?
कामेसु मिच्छाचारा वीरमणी मुसावादा
सर्वांचे पुष्प अर्पण करून झाल्यानंतर आम्ही बुद्धवंदना घेतली.
बस कर बाप्पा.
अशा प्रकारे आम्ही 14 एप्रिलची पूजा केली. कशी वाटली आमची पूजा हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.